शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, सोयाबीन कापसाला भाव, सोयाबीन कापसाला भाव, बेकायदेशीरपणे अटक करणाऱ्या सरकारचा, बेकायदेशीरपणे आंदोलन चिरडणाऱ्या सरकारचा, अरे कोण म्हणतो देणार नाही, हक्काचा पीक विमा, नुकसान भरपाई, कोण म्हणतो देणार नाही.
रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी संघटनेचा.
गाडीवर चल भारत.
भाऊ, आज पोलिसांनी काल आपल्याला अटक केली होती, आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. काय नेमकं न्यायालयाने सांगितलं?
सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. माननीय बुलढाणा न्यायालयाने मला या ठिकाणी जामिनावर मुक्तता दिलेली आहे आणि पोलिसांचं म्हणणं त्या ठिकाणी खोटं ठरवलेलं आहे. वास्तविक पाहता आंदोलन व्हायच्या आधीच अशा पद्धतीनं अटक करणं, तुरुंगात डांबणं आणि न्यायालयासमोर पुन्हा 15 दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयीन कोठडी मागणं हा एक अतिरेक आहे. हे लोकशाहीला धरून नाही, लक्षात ठेवा. आम्ही काय मागतोय? सोयाबीनला भाव मागतोय, कापसाला भाव मागतोय, नुकसान भरपाई मागतोय. या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काही मागत नाही. त्यामुळं मला ज्या पद्धतीनं काल बुलढाणा पोलिसांनी अटक केली, जोर जबरदस्तीनं मला तुरुंगात डांबलं, अकारण रात्री मेडिकलच्या नावाखाली मेहकर पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि लोकांमध्ये असंतोष कसा निर्माण होईल, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकार निर्माण करताय आणि यांना वाटत असेल की रविकांत तुपकरला अटक करून जर शेतकऱ्याचा आवाज दाबता येईल तर असं कदापि होणार नाही. रेल्वे रोको आंदोलनासाठी मी जरी अटकेत होतो तरी आमचे शेकडो कार्यकर्ते रेल्वे रोको करायला आज मलकापूर रेल्वे स्टेशनवर होते आणि आंदोलन करताना त्यांना मलकापूरच्या पोलिसांनी अटक केली. कितीही तुम्ही आम्हाला अटक करा, कितीही तुरुंगात टाका, कितीही पोलीस केसेस आमच्यावर भरा, वेळ प्रसंगी फासावर चढवा, पण शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याला न्याय मागण्यासाठी मी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढत राहणार आहे. रोक सके तर रोक लो, पुन्हा एकदा नवीन आंदोलन आम्ही सुरू करणार आहोत. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. शांततेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना जर मलकापूरच्या पोलिसांनी अशा पद्धतीनं लाठ्या काठ्या चालवल्या असतील तर न्याय कुणाकडे मागायचं? कुंपणच आज शेत खाते अशी परिस्थिती आहे.
सरकारला शेतकरी का नको आहे? आंदोलन करणं, न्याय मागणं, आपलं म्हणणं मांडणं, हक्क मागणं याला संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे. आणि संविधानाचीच पायमल्ली जर पोलीस अशा पद्धतीने करत असतील, पोलीस सुद्धा आमची शेतकऱ्यांची पोर आहेत, सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर हे सगळं सुरू आहे. आणि मला मेहकरच्या पोलीस स्टेशनला का नेलं याचं उत्तर बुलढाणा पोलिसांनी मला दिलं पाहिजे. कुणाच्या म्हणण्यावर मला मेहकरला नेलं आणि पोलीस प्रशासनाला सध्या कोण ऑपरेट करताय हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. पण लक्षात ठेवा, ज्यांनी ज्यांनी हे शेतकऱ्याचं आंदोलन दडपायचा प्रयत्न केला त्याचा हिशोब येणाऱ्या काळामध्ये आम्ही चुकता करू. आता लवकरच आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांची, शेतकऱ्यांची बैठक घेऊ आणि नव्या आंदोलनाची पुन्हा एकदा उभारणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
हो, हे कालचं जे आंदोलन, आजचं जे आंदोलन होतं, हे चिरडण्याचा प्रयत्न झाला आहे का आणि पुढची काय नेमकी आता भूमिका आहे?
100% सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. रस्त्यावर कुणीच उतरता कामा नये, न्याय कुणीच मागितला नाही पाहिजे, हक्क कुणी मागितला नाही पाहिजे, सरकारच्या विरोधात कुणी बोललं नाही पाहिजे, अशी भूमिका सरकारची आहे. म्हणून अशा पद्धतीनं बेकायदेशीर अटक करणं आणि मला अटक केलेली आज न्यायालयानं बेकायदेशीर ठरवलेलं आहे. पोलिसांचं म्हणणं न ऐकता माझी त्या ठिकाणी मुक्तता केलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की मला झालेली अटक ही बेकायदेशीर होती, हा त्याचा अर्थ आहे. सरकारने किती जरी आंदोलन दडपायचा प्रयत्न केला तरी सुद्धा ही गावगाड्यातली शेतकऱ्यांची पोरं भगतसिंगाचा अवतार घेऊन या सरकारचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि अनेकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आमच्यामुळं, त्यामुळे हे पुढारी पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करतात, पण आम्ही दबणार नाही. स्प्रिंगचा बॉल जसा खाली मारल्यावर डबल उसळी घेतो तशा पद्धतीने गावगाड्यातला शेतकऱ्याचा पोरगा यांचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, असा आम्ही निर्धार आता केलेला आहे.
पुढची काय भूमिका असणार आहे?
आता कार्यकर्त्यांची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची घोषणा मी त्या ठिकाणी करणार आहे. आंदोलनाची रणनीती कशी असावी, जर अशा पद्धतीने आंदोलन हे सरकार चिरडणार असेल तर काय आंदोलनाची रणनीती असावी, पण आंदोलन होणार म्हणजे होणार, एक वेगळं आंदोलन या Maharashtra ला हलवून सोडणारं आंदोलन येणाऱ्या काळात आम्ही करू. त्याची रणनीती आम्ही आता कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये डिक्लेअर करणार आहोत.